कार आणि राम राम मंडळी, तर सर्वांना पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू नववर्षाच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा विशेष म्हणजे गुढीपाडवा आणि एक सरप्राईज ब्लॉग. सरप्राईज आता काय असेल ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. पण आता चाललेलो आहे बारामतीला. सरप्राईज आहे, तुम्ही ओळखू शकता, ओळखा काय असेल तर. बघा आपण भेटू आता थोड्या वेळानं. पुढं अमोल, सौरभ, अप्रीत, जयंत सर, गाडी सर, जयंत गाडी सर सॉरी आहेत. तर आप सूर्य उगवला बी, हे ज्या उगवायच्या आत आपल्याला गुढी उभा करायची होती, त्याला आपण फेट्यानं सजवले. साधा बांबू बरा बरं दिसत नाही म्हणून असं फेट्यानं सजवले. मस्त आहे लिंबाचा फुलं. कुठनं नाही नाही उशीर लागते मला याला. बर येऊ का मागं लगेच जाऊ. प्रसाद खातोय प्रसाद. आयला मी पोचवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. या आम्ही सांगितलं होतं सातला जमत नाही आपल्याला म्हणून. आम्ही आता बसलो आहे गलांडे. नाश्ता मस्तपैकी नाश्ता करायचा आणि अजून बाकीचं पुढचं बघायचं. सरप्राईज अजून बी सरप्राईज राहिलेलं आहे. कोणाला काय पाहिजे असेल माहिती. आम काय आपण कुठं चाललो रे? नाश्ता करायला.
आज नाश्त्यासाठी आलोय आपण.
हा नाश्त्यासाठी आले. नाश्ता is surprise.
पाडव्याच्या मुहूर्तावर नाश्ता.
पाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही इकडे नाश्ता करायला आलोय खास करून, एवढं नटू तटून. काय म्हणला? M B S M S M B S M S. आमल्या कशाला आलो रे आपण? नाश्ता करायला आलो ना फक्त, बाकी काय नाही है ना.
नाही बघायला हॉटेल चालू आहे बघायला.
मग हॉटेल चालू आहे का बघायला आलो आहे आम्ही खास करून. आमचे कशाला आलोय आपण इकडे? पंधरा वीस मिनटं म्हणते अजून. हा मस्तपैकी नाश्ता झालेला आहे आमचा. नाश्त्याने आमची चेष्टा करून टाकलेली आहे मस्तपैकी. हे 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 पनवती इकडचे पांढरे ड्रेसवाले, ही पनवती किड्याचं तोंडच बाद रे, देवाने दिलं हे असं असतं रे, इच्छाच नसते तुझ्या आमल्या सांगायची.
येऊ दे येऊ दे येऊ दे मग.
त्याला मला नाश्ता सांगणार काय?
काय झालं अमोल? इकडं माग बघ एकदा, इकडं इकडं माग बघ एकदा, माग माग बघ एकदा माग.
मस्त होता नाश्ता एकदम. पुरी भाजी होता.
उठत नाही, नाश्ता करून बसलाय तरी उठत. ही एकटंच बसली येडत. ए इकडे बघ येड्या. तर चक्क आम्ही बसलेलो आहे बारामतीच्या एक दोन किलोमीटर अलीकड. आणि आता सरप्राईज काय आहे तुम्हाला कळेलच. बघा मुंडा मुंडा कमाल है, मुंडा कमाल है. हो गाडी सर सांगा काय सरप्राईज आहे?
कसं
कशा आपण बारामती कशाला आले?
बघा बघितलं.
आमल्याला पोरगी बघा.
त्याच्यामुळं आम्हाला उशीर झाला. काय बी म्हणा, असं कपडे बिपडे बदलत बसल्यावर कवा माणसं सरप्राईज म्हणायचं.
असं करायला लागले मगापासून. नाश्ता करायला नेलाय बंद पडक्या हॉटेलमध्ये.
हे विषय आहे. नाश्ता करायला नेलं बंद पडका हॉटेलमध्ये माणूस तयार रडायलेला आहे.
हॅलो, ए नेल्याचा व्हिडिओ काढ, ये लागले
नेल्याचा नाव सगळा गाड मला
गाडी गाडी पूर्ण हा
गाडीचा व्हिडिओ काढ, गाडीचा हा एक होता.
गाडीचा गाड महत्वाचा आता आले एंट्री.
बाहेर म्हणा शोरूमच्या
आलो, हे पाहिजे नेल्या ब्लॉगला.
अरे ब्लॉगला पाहिजे म्हणा, तसं करू नका म्हणा त्याला, त्याला पोटर पाहिजे.
आम्ही लेफ्ट मारला, आलोच बघ. आलो काल चौकात पलीकडे नेक्सल घेतो ना, आता इकडे वर यायला लागला आपल्याला.
बाहेर म्हणा बाहेर
नाही आता वळलोय त्या डमडमच्या माग आहे बघ, डमडम दिसला तर बोला आपल्याला. ए काढ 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 लवकर, जळकून दिसला पाहिजे बरं का.
मी माझं मी बघतो.
असंच करतोय, आई आवडलं.
गॉगल घालून
सरळ चल रे.
त्याला
अरे
ही एच पी म्हणला, एच पी खाली आली
ती कोणाला आहे मग?
ती भावाला
गाडी लावायला जागा नाही त्या इथे, ती गाडी घेऊन जा.
हॅलो, पंपा पुढं कॅन्टीन आहे तिथं आहे कॅन्टीन पुढं.
आज घालू गाडी.
सरळ येऊ का?
आपण संध्याकाळी यायला पाहिजे.
कुठे ये म्हणला, ये नुसतं येऊ दे म्हणला. चल सरळ.
अरे यार व्हिडिओ व्हिडिओ
फोन चालू.
अरे गाडी कुठं घालू मी?
तो कुठं आहे त्याला हिरो दिसला तो.
अरे व्हिडिओ काढ म्हणा व्हिडिओ.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढला आले, काढला आले.
कुठं काढतोय?
काढला काढला.
अरे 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 काढला आले, चल. खाली गेल्यावर कार्यक्रम चालू आहे आज. ए अरे मी दिसू दे.
थांब थांब थांब, उतर खाली.
उतर खाली तू आता.
आपण पोचलेलो आहे आता बारामतीत. आणि आजचं विशेष म्हणजे आपल्या आपल्या Amol Raut आणि Atul Raut यांनी नवीन गाडी घेतली, Maruti Suzuki Baleno. त्याची डिलिव्हरी घ्यायला आपण आज आलेलो आहे. सरप्राईज तुम्ही ओळखलं तर ज्यांनी ज्यांनी ओळखलं त्यांच्यासाठी एक नंबर. तर ही आहे आपले सरप्राईज Baleno आणि हे आहे ते सरप्राईज बलेनोचे दोन नंबरचे मालक. ही एवढ्या गाड्यांची ही आपली. काय घालाय
आईला घोडा लावला बघ या.
केलाच घाण केली, भयान घाण केलेली आहे. दळवडवायचं
आता हे घाण कोणी केली?
भयान केली मला माहित आहे.
कुठल्या बायाला?
सरप्राईज. चला की चला,
हो घेऊ का?
घ्या घ्या, चला जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे का? ड्रिफ्ट मारू ड्रिफ्ट.
हा चालतंय, सरळ आत घाला, आत आत पुढं जाऊ द्या पुढं. हे फारच तोंड ह्याच्यात आम्ही व्हिडिओ काढायला लागली जरा तर चरकट. मस्त हा डायलॉग आपल्याला लय आवडलेला आहे.
किती दिवस आहे सांगाल म्हणजे सांग फक्त.
मस्तच फडकं मारून घे, फडकं मारून.
झालं काय?
मस्त
टाकली आता मस्के कॉलनी
दुकानापासून
मस्त कॉलनी जवळ टाकली पेट्रोलवर.
पेट्रोलवर लय देखील चालतात.
काय मग दुराळाच काढला
ह्या संभाषण मिस होते हो यासलं,
गाडी लॉक होईल आतनं. नाही ते ना चावी काढले बाहेर, चावी काढले.
पुसलं नाही नीट, चमक.
काय लागलं
एक दोन कुठलं तर बसलो नाही नीट.
नाही नाही.
झाले बंद.
डोर बसले वाचते.
की not detected म्हणते.
हा.
की कोणाकडे आहे म्हणून डिटेक्ट म्हणत नाही.
माझ्याकडे.
चुकी चुकीच्या माणसाकडे गेली म्हणते चावी. पुसत नाही व्यवस्थित, पुसत नाही व्यवस्थित म्हणते ती. आणल्या आणल्या कामाला लावल्या. कोण पुसताना दिसतंय? पुसताना कोण दिसतंय?
नाही, इकडूनच असणार आहे आता. मला काय म्हणलं आता करता.
अं, नटून ठटून कोण दिसतंय जास्त सांग.
बोकडे कापा.
हे काय इथंच आहे का? एवढ्या प्रेमान कोण गाडी पुसते? मालकाशिवाय कोणीच नाही.
अरे आबा, घाण दिसते रे इथं अजून.
इथं पुढं बघा की राव, जिथं पूजा आहे तिथं अजून घाण स्वच्छ नाही.
ती खालची पट्टी तर त्यांना पुसली नाही.
ते वाक्याला येत नाही प्रॉब्लेम सांगितलं.
लय येणार आता.
कधी घेतली गाडी हो? अरे सांगावे का असतं गाडी काय पटत नाही हा.
अहो, मी नाही घेतली गाडी, तुमच्या मित्रांनी घेतल्या.
गाडी पुसायचं काम करा तुम्ही, तर काय करू नका काम. सारवलेलं मात्र करा त्याचं. गाडी लावायला सारवतो. दीदी आहे का हो?
इमिडिएटली.
काका is the fast man.
बोला घ्या.
हो, या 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 या.
Fast man म्हणलं चढ तयारी केलेली आहे काकानं. इकडं आमची लिंबू बिंबू ठेव रे.
आमची ती पोजाय असते म्हणली ती.
काय?
लिंबू कशाला पुसत असते?
ही म्हणला पोजाय
लिंबूला हळद कुकू लावा नसतंय बाकी. नसतंय नसतंय.
काय काय नसतंय मला.
हो, लाव द्या मालकाला.
उतरायचं बी.
गेलं लागा माझं लागा अर्धा आयुष्य गाड्यात.
चारी चाकाखाली चार ठेवायचे असते रे. काय मोबाईल कुठे? निलेश सर, पटकन व्हिडिओ बनवून द्या फक्त मला.
आता आता बनवा मग.
जायला तर बरं झालं. ठीक आहे, आयर कसला आहे ते?
काकाने घेतलं.
मग कुठं अ, ती इसराय तिकडं न्यायची गाडी.
ते गेटमध्ये लावणं म्हणते. आहेत आहेत बापा आहेत.
हे तर तिरुपती गेली आहे तो. ए, शेरडं इथं कोणाची गेली ती मग? त्यानं त्यांना नेल्या का सायकल पहिले?
अरे खेळायला देऊन प्यायला ढेरा भरलाय, ती उपसून तिकडून मारत बसला.
सचिन जवळ ए बरं आहे सोमवार.
आता खालचं वरतं वर आहे. इथं इथं. हा हाय असं बरं.
दोघं शान आहे.
लय वर त्याला मळवड वरती.
मळवट भरत्याचा, हा कळलं पाहिजे डबल आहे ती.
टावेल का टोपीन टावेल काढा.
बामण सांगतोय का? वाटकी जरा घेते. हा घे की ते हातात वाटकी जरा. शेण काढते. अरे टावेल खांद्यावर टाकी आधी दम
टोपी काय?
आधी टोपी घालायची.
लाव.
आधी कुंकू लावतो.
बस की.
किती जणांना टोपी
मागणं चिमटा बसला खांद्यावर.
ठीक आहे खाली आधी. राम राम.
त्या पिशवीतच घाल की.
हो मग. दहा लिटर पेट्रोल टाकून द्या. राम राम. होय.
हाय हाय.
भाऊ, दहा लिटर पेट्रोल टाकून द्या म्हणा. राम राम.
ते काढा खोबरं, ते नारळ वा- हिरवा ते. जा गं, उठती जा.
आम्हाला तिथनं येडा झाला.
झाले तुझं काम आहे.
हो, निलेश सर, तिथनं शोरूम पासून पेढा नाही मिळाला, इथं तरी द्या आता.
अरे इथे बी आहे ती.
पाचच पेड आणले.
तुला पाच दिवस असतील.
चार पाच तर गायबच जा.
बरं, कुठायचं आहे? यो.
घे आज- अजून घेतो.
वाट काय कुठं जाय तुला?
किती हुशार बघ की, ह्यानं हे केलंय. एक एक तुकडे केलं.
टाकायची असती गाडीवर.
माहेर कशाला केला टाकाय?
मग त्या हातात यायची तर गाडीसाठी म्हणून ते अगं, त्यांनी पाकच
गाडीवर
गाडीसाठी तर केलाय. ती वांची पूजा करायची नसते पहिली.
धरी अजून.
हाय अशी घरी टाकली तर चालते.
ते पोरण.
काढलाय. हं, हं.
काचा खाली घ्या. हे गणपती कुठे ठेवला रे?
क्लच पूर्ण दाबून ठेवायचा.
हं, हं.
दाबून ठेवा ना, येडबड नसतं त्यात.
मी आहे इथं.
ओके, ये पुढे थोडे.
सांग आता काय झालं?
संपलं सर.
का?
मी एकदाच असते ते पण.
हा, झाल्या झाल्या फोन करू तुम्ही.
येते.
टोपी घ्याय डोक्यावर.
राहता ना, फोटो नाही घ्यायचा.
फोटो नाहीच घ्यायचं. ती सब स्लो मोशन होत नाही हो, आधीच घ्या लागते स्लो मोशन. ती म्हणते सरळ सरळ ठेवू.
चल घरात.
इकडून असं फिरून ये, येऊ आता इकडून.
एवढं जवळ.
केलंय केलंय. टेकव, डोकं टेकव ते.
तर हाच होता आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या अमोल सर आणि Atul Raut यांनी गाडी आणली Baleno, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि अतुल सरांनी आपल्या मुलीला मुलीसाठी खरं तर गाडी आणली होती. कन्या म्हणतात ना, लक्ष्मी आली आणि लक्ष्मी घेऊन आली. तर तुम्हाला पण हा ब्लॉग आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.